नमस्कार मित्रांनो, आपल्या मिशन गडकोट टीमचे स्वागत आहे. ह्या महिन्यात आम्ही चालवलेल्या एक अद्भुत सफरीची माहिती आपल्यासोबत शेअर करणार आहोत. दर महिन्याला आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांच्या प्रेमात त्यांची वारंवारता अनुभवत एक किल्ला शोधण्याची आणि त्याला सखोलपणे समजून घेण्याची आपली गोड जबाबदारी आहे. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या टीमने वासोटा किल्ल्याच्या सफरीला सुरुवात केली. वासोटा किल्ला हा एक ऐतिहासिक गड आहे, जो महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वसलेल्या सह्याद्री पर्वताच्या मध्यभागी स्थित आहे. वासोटा किल्ल्याला व्याघ्रगड असंही ओळखलं जातं. ह्या नावाची पार्श्वभूमी छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित आहे. व्याघ्रगड म्हणजे वाघांचा किल्ला आणि किल्ल्याचं ठिकाणच त्या नावाला साजेसं आहे. किल्ल्याच्या भव्य व डोंगराळ स्थितीमुळे हे ठिकाण वाघाच्या गडासारखं दिसतं. शिवाजी महाराजांनी किल्ल्याला व्याघ्रगड असं नाव दिलं आणि त्याचं रणनीतिक महत्त्व मोठं होतं. किल्ल्यावरून संपूर्ण परिसरावर उत्तम दृश्य दिसते आणि त्या किल्ल्याचा इतिहास अजूनही खूप काही सांगतो. आम्ही त्या किल्ल्यावर जाऊन निसर्गाची सुंदरता अनुभवली, बोटिंग केली, ट्रेकिंग केली आणि त्या किल्ल्याच्या आसपासच्या अजब गोष्टी जाणून घेतल्या. वासोटा किल्ल्याच्या आसपासचे जंगल आणि नदीचं दृश्य खूपच आकर्षक होतं. मात्र एक गोष्ट सांगणं खूप महत्त्वाचं आहे. वासोटा किल्ल्यावरच्या सफरीसाठी काही नियम आणि व्यवस्थापकीय बाबी आहेत. आजकाल किल्ल्याच्या प्रशासनाने काही नियंत्रित नियम लागू केले आहेत, जेणेकरून पर्यावरणाचा जास्त त्रास होणार नाही आणि सुरक्षितता वाढेल. वासोटा किल्ल्याच्या परिसरात प्रवेश करण्यासाठी आधी परवानगी घेणं, ट्रेकिंग करताना योग्य मार्गाचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या नियमांचे पालन करणं आपल्याला गडाच्या सुरक्षिततेसाठी आणि त्याच्या ऐतिहासिक महत्त्वासाठी आवश्यक आहे. वासोटा किल्ल्याचा इतिहास खूपच रोचक आहे. हा गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात एक हजार सहाशे साठ साली समाविष्ट झाला. वासोटा किल्ल्याचा उपयोग एक रणनीतिक किल्ला म्हणून केला जात होता. आम्ही अनुभवलेल्या या सफरीच्या दरम्यान वासोटा किल्ल्याची इतिहासाची माहितीही शेअर केली.
किल्ल्याच्या भव्य गड आणि कड्यांवर जाऊन आम्ही त्या काळातील पराक्रमाचा अनुभव घेतला. किल्ल्याची सफर करत असताना एक गोष्ट नेहमी मनात येते, ती म्हणजे महाराज आणि त्यांचे सैन्य कसा आणि किती वाईट परिस्थितीत या प्रकारे कठीण डोंगराळ प्रदेशात जाऊन तळ ठोकत होते. एकतर किल्ल्याच्या या उंचावर चढताना वारे, उष्णता आणि कठीण पायवाटा. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वासोटा किल्ल्याचा उपयोग खासकरून कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या स्थानिक प्रशासनासाठी आणि कायद्याच्या पालनासाठी केला जात होता. किल्ल्याच्या भव्य स्थानावरून पराक्रमाची आणि सुरक्षा व्यवस्था ठेवणे हे त्याकाळी महत्त्वाचे होते. म्हणूनच किल्ल्याचा वापर तुरुंग, दंडात्मक कारागृह म्हणून केला जात होता. किल्ल्यावर तळ ठोकताना छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचे सैन्य त्याच स्थानावर सुरक्षेसाठी तसेच कायद्याच्या अंमलबजावणीसाठी राहत होते. तुम्ही देखील हे निसर्गाचं सौंदर्य आणि इतिहासाचा गहिरा भाग पाहायला वासोटा किल्ल्यावर जा आणि आपल्या अनुभवांचा भाग व्हा. आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ आवडेल. आपल्या किल्ल्यांच्या प्रेमात बुडून आम्हाला एक संदेश द्या. जय शिवशंभू, जय जिजाऊ.